नमस्कार, मी विशिता, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत रेसिपी रिलेटेड नाही तर थोडा दिवाळी रिलेटेड एक व्हिडिओ शेअर करणार आहेत. दिवाळीला सर्वच जण पणत्या ह्या लावतच असता, पण बऱ्याचदा एक तर तेल संपून जातं आणि आपले दिवे हे लवकर विझल्या जातात आणि नाहीतर हवेने हे दिवे लवकर विझल्या जातात. तर अशा वेळेस तुम्हाला पाण्यातले दिवे कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही पाण्यातले दिवे बनवले तर तुमचे दिवे हे बराच काळ पेटलेलेच राहतील, विझणार नाहीत आणि या ठिकाणी तुम्हाला तेलाचा वापरही खूपच कमी करावा लागेल. तर चला तर मग आपण व्हिडिओ बघून घेऊ. या ठिकाणी मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पाण्यातले दिवे कसे बनवायचे ते दाखवणार आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, त्यांना या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल, आज आपण बनवणार आहोत बिसलेरीच्या बॉटल्सपासून पाण्यातले दिवे. या ठिकाणी आपल्याला बिसलेरीची बॉटल घ्यायची आहे आणि ती अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. विशेष असा आकार द्यायची गरज नाही. या ठिकाणी मी स्क्वेअर आकार दिला होता आणि थोडासा नॉर्मल गोल आकार देऊन घेत आहे. तेही काही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर द्यावासा वाटला तर द्या, नाहीतर तसं ठेवलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपण हे बिसलेरी बॉटलचे प्लॅस्टिकने कात्रीने कापून घेणार आहोत आणि यापासूनच आपण पाण्यावरचे दिवे हे बनवणार आहोत. अगदी कमी साहित्य लागतं आणि तुम्ही टाकाऊ वस्तूपासून मस्त असा उपयोग करू शकता आणि पाण्यातले दिवे हे यंदाच्या दिवाळीत तुम्ही लावू शकतात. तसेच बरेच जण शोपीस म्हणूनही पाण्यामध्ये दिवे हे लावत असतात, तर अशा वेळेस त्यांना ही ट्रिक्स नक्कीच कामं येणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, मी असं आपल्याला धारदार एक चाकू किंवा कशाच्याही साहाय्याने तुम्ही टोकदार जी वस्तू असेल ती साहाय्याने थोडंसं गॅसवर गरम करून घ्यायचं आहे आणि असं मध्यभागी आपल्याला छोटासा गोल कापून घ्यायचा आहे. जास्त मोठा गोल करायचा नाहीत, फक्त वात जाईल इतपतच आपल्याला हे थोडंसं गोल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी जुना चाकू होता त्याने हे प्लॅस्टिक गरम केलं होतं आणि प्लॅस्टिकला होल पाडून घेतलेला आहे. त्यानंतर आपण वात करून घेणार आहोत. कापसाच्या वाती करायच्या आहेत. वात ही आपली रेग्युलर जशी वात असती तशी वात करायची आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला 2 दिवे करून दाखवणार आहेत, त्यासाठी मी 2 वाती करून घेतलेल्या आहेत.
आता आपण या वाती त्या प्लॅस्टिकमध्ये घालून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, अगदी बारीक आपल्याला गोल करायचा आहे, फक्त वात जाईल एवढाच आपण प्लॅस्टिकला होल पाडून घेतलं होतं. जास्त मोठं होल पाडलं तर तुमची वात ही गळून पडू शकते, त्यामुळे अगदी वात जाईल एवढंच होल पाडून घ्या. आणि अशा प्रकारे या प्लॅस्टिकमध्ये ही वात घालून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण ही वात तेलामध्ये घोळवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पाण्यात सोडायच्या आधी आपल्याला ही वात तेलामध्ये घोळून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपण ही दोन्ही वाती तेलामध्ये घोळवून घेऊ. असं केल्याने आपले दिवे हे बराच काळ चालतात, लवकर भिजतही नाही. जवळजवळ 3 ते 4 तास हे दिवे चालतात. आता आपण 2 बाउल घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी काचेचे ग्लासांचाही वापर करू शकता किंवा वाट्यांचा वापर करू शकता किंवा प्लॅस्टिकचे ग्लास वापरले तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेतलेलं आहे. थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसावा म्हणून आपण या ठिकाणी फूड कलर घालत आहोत. या ठिकाणी तुम्ही कोणतेही कलर घालू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते कलर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. या ठिकाणी मी रेड आणि ग्रीन कलर घालून घेतलेला आहे. तसेच तुम्हाला हे दिवे जर अजूनच आकर्षक करायचे असेल तर यामध्ये तुम्ही फुलंही यामध्ये घालू शकता. फुलं घातल्यानेही छान असे दिवे हे दिसतात. या ठिकाणी माझ्याकडे सध्या फुलं अवेलेबल नव्हते म्हणून या ठिकाणी मी पानच घातलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे यामध्ये प्लॅस्टिकची फुलं, कुठलीही फुलं वापरू शकता किंवा झाडाची पानंही तुम्ही बारीक पानं आणून घालू शकता किंवा आपले शेवंतीचे फुलं असतात तेही यामध्ये तोडून घालू शकता. त्यानंतर आपण यामध्ये ज्या वाती भिजवून ठेवल्या होत्या त्या यामध्ये घालून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसतच असेल, अगदी वरचीवर हे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे वर ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी मी एकच चमचा तेल घेतलं होतं, तेही ह्या पाण्यामध्ये मी घालून घेत आहे. जास्त तेल घालायची आपल्याला यामध्ये गरजही नाही. तेल हे हलकं असल्याने वरती तरंगतं. आणि हे दिवे बराच काळ प्रज्वलित राहतात. जवळजवळ 4 ते 5 तास हे दिवे जळतात, बिलकुलही विझत नाही. या ठिकाणी आपण वाती ह्या थोड्या मोठ्याच ठेवणार आहोत, कारण आपला बाऊलही मोठा आहे.
या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल, तुमच्या समोरच मी हे दिवे पेटवलेले आहेत. ज्यावेळेस आपण घरामध्ये शोपीस म्हणून असे बाउल्समध्ये किंवा कॅन्डल्स ठेवत असतो, तर अशा वेळेस तुम्ही अशा प्रकारचे बाउल किंवा काचेचे ग्लास घेऊ शकता आणि त्यामध्ये कलरचं पाणी करून त्यामध्ये फ्लावर्स वगैरे झाडांची पाने घालू शकतात. आर्टिफिशियल फुलं पानं वापरली तरीही चालतात आणि मस्त असे पाण्यातले दिवे तुम्ही लावू शकतात. आणि यंदाच्या दिवाळीला नक्कीच तुम्ही हे दिवे लावा, खूपच छान अशी आपल्या घरालाही शोभा येते आणि खूपच आकर्षित हे दिवे वाटतात, कारण आपण यामध्ये कलर्स घातलेले असतात त्यामुळे ते अजूनच उठून दिसत असतात. किती छान असे हे दिवे जळत आहे, तुम्ही बघत असाल. हे दिवे खरंच 3 ते 4 तास सहज चालतात. तेलाचे दिवे हे अर्धा तास ते 1 तास चालतात आणि लगेच विझून जातात. जर तुम्हाला जास्त काळ दिवाळीत मस्त असं प्रकाशमय ठेवायचं असेल तर तुम्ही ह्या पाण्यावरचे दिवे नक्कीच ट्राय करा. खूप सोपे आहेत बनवणं. तर यंदाच्या दिवाळीला तुम्ही हे दिवे बनवून बघा आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.